बालअमराईजवळ वादळात वृक्ष कोसळून दुचाकीस्वारांना भीषण अपघात, मायलेके मायलेकांचा दुर्दैवी मृत्यू. नंदुरबार तालुक्यातील बालअमराई ते कळंबा दरम्यान आज दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास अचानक आलेला जोरदार वारा आणि पावसामुळे एक मोठा वृक्ष थेट तुटून रस्त्यावर पडला. याचवेळी मार्गावरून दुचाकीवरून जात असलेले दीपा दिवात गावित वय अठ्ठेचाळीस वर्षे आणि तिचा मुलगा दिशांत दावीत गावित वय तेवीस वर्षे राहणार वासदा हे झाडाखाली अडकले आणि भीषण अपघात घडला. या अपघातात दीपा गावित यांचा जागीच मृत्यू झाला होता. गंभीर जखमी अवस्थेत दिशांत गावित याला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे वासदा गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान पावसाळ्यात धोकादायक झाडांची छाटणी आणि देखभाल प्रशासनाकडून वेळेवर न केल्यामुळेच हा दुर्दैवी प्रकार घडल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अचानक झाड कोसळल्यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने तत्काळ योग्य उपाययोजना करून अशा धोकादायक वृक्षांची वेळेतच छाटणी करावी आणि अशा दुर्घटनांना आळा घालावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पावसाळ्यात प्रवास करताना नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे. Girna varta news विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.